खापरी पापलेटची ग्रीन कढी. मस्त कैरी घालून चमचमीत खापरी पापलेट मोठं एक अख्खं तळलेलं दाखवलं आहे आणि एक छोटं होतं त्याचे पीस करून घेतले छोटे छोटे आणि त्याचं डोकंसुद्धा. पापलेटला मीठ लावून बाजूला ठेवूया एक अर्धा तास आणि तोपर्यंत कढीची तयारी करूया. मीठ लावल्यानंतर अर्ध्या तासाने त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जो काही कचरा किंवा समुद्राचा हे असेल वाळू वगैरे ती स्वच्छ धुतली जाते आणि त्याचा उग्रपणा थोडासा कमी होतो. माशाला एक उग्र वास येतो, ते मीठ लावून अर्ध्या तासाने धुतली की कमी होतं. वाटण्यासाठी खोबरं, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, कैरीचा कोळ, धने, बडीशेप, थोडे मेथीदाणे आणि आलं घेतलं आहे. किती किती प्रमाणात घेतले ते डिस्क्रिप्शनमध्ये देते. पाववाटी म्हणजे अर्ध्यातला अर्धा नारळ, ओलं खोबरं, कांदा नाही वापरणार आहोत त्याच्यात. 5-6 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं 1 इंच, धने बडीशेप 1-1 चमचा आणि पाव चमचा मेथीदाणे आणि कैरीचा कोळ आंबट तिखट कसं हवं त्याप्रमाणे. हिरवी मिरचीसुद्धा तिखट किती हवी त्याप्रमाणे कमी जास्त घ्या. हळद घालणार आहे पाव चमचा आपण. कैरीचा कोळ वाटणात सगळं मिक्स करून गरगरीत मऊ ह्याचं वाटण करून घेणार आहे. पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. वाटणातच मीठ घातलं ना की त्या वाटणाला एक चव येते छानपैकी. आणि मस्त कोथिंबीर थोडी जास्त घाला, म्हणजे त्याने ते त्याचा हिरवा रंग छान येतो रश्श्याला. बघा परफेक्ट हिरवा रंग आला. मऊ वाटून झालं आहे. आता आपण सोरकुलात बनवतोय. तेल कोकोनट ऑइल घेतलं आहे मी. छान कडकडीत तापलं की कढीपत्ता फोडणीमध्ये. कढीपत्ता छान असा तडतडला की आपला रस्सा टाकणार आहोत आणि मिक्सरमधून पाणी किती पातळ हवं त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे. छान उकळी आणायची आहे, रस्सा चांगला शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यात पापलेट सोडायचे आहेत, कारण ओव्हरकुक नाही करायचं आहे. उकळत्या रश्श्यात सोडून 2 मिनटं फक्त उकळून घ्यायचं आहे आणि मग झाकण ठेवून गॅस बंद करायचं आहे. आपली ग्रीन पापलेट करी राईसबरोबर भाकरीबरोबर खाण्यासाठी तयार आहे. स्पेशली उकड्या राईसबरोबर ही भाकरी अप्रतिम लागते, करून बघा. खापरी पापलेटची ग्रीन कढी.